माझ्या मामंजीची स्नान संध्याबाई भारी, स्नान संध्याबाई भारीन जवळ उभी मंदोदरी, जवळ उभी मंदोदरी न जवळ उभी मंदोदरी. सासू आत्याबाई तुमच्या पदराला शेव, तुमच्या पोट चाव बाईन चुडा माझा महादेव, चुडा माझा महादेव न चुडा माझा महादेव. सासू आत्याबाई तुमचा पदर जरीचा, तुमच्या पोट चाव चुडन बाई सावळ्या रंगाचा, माझा सावळ्या रंगाचा न चुडा सावळ्या रंगाचा. सासू आत्याबाई तुमच्या पदराला गाठी, सोडिले माय बापन सावळ्या चुड्यासाठी, सावळ्या चुड्यासाठी न सावळ्या चुड्यासाठी. कपाळीचं कुंकू माझ्या कपाळा दंडत, फुल गुलाबाचं बाईन कोण्या पेटेला हिंडत, कोण्या पेटेला हिंडत न कोण्या पेटेला हिंडत. बळ दे रे देवा मला दुबळ राहू दे, कुंकू कपाळाचं न जोडा जन्माला जाऊ दे, माझ्या जन्माला जाऊ दे न माझ्या जन्माला जाऊ दे. कपाळाचं कुंकू साता तोळ्याच्या मवरा, भाऊच्या ग तरी तालुका दाराचा सोयरा, दाराचा सोयरा न तालुका दाराचा सोयरा. कपाळाचं कुंकू कस घामान पांगल, बोलले बापाजीन लेकी दैव ग चांगल, लेकी दैव ग चांगल न लेकी दैव ग चांगल. कपाळाचं कुंकू लावते दोन बोट, तुम्ही पाहावस या ग चुडा माझा उजवट, चुडा माझा उजवट न चुडा माझा उजवट. कपाळाचं कुंकू मी लावते डौलदार, जाऊ जल मला बाईन माझ्या चुड्याचा कारभार, माझ्या चुड्याचा कारभार न माझ्या चुड्याचा कारभार. नगर पेटला माझा माणिक हिंडतो, गुलाबी पटकान त्याच्या सुरतीला दंडतो, त्याच्या सुरतीला दंडतो न त्यांच्या सुरतीला दंडतो. किती सांगू बाई चाल माझ्या चतुराची, चाल माझ्या चतुराची न हाती निरी धोतराची, हाती निरी धोतराची न हाती निरी धोतराची. माझ्या चुडियाचं सुख सांगते माहेरी, पितळी पलंगन त्याला काचची पायरी, त्याला काचची पायरी न त्याला काचची पायरी.
शेताच्या बांधाला कसा पवना मातला, बैल सैलन धनी पेरण्या गुंतला, धनी पेरण्या गुंतला न धनी पेरण्या गुंतला. जाते मी हाटाला नजर लावते दुरुनी, चोळीचे घेणार न उभे पालाला धरुनी, उभे पालाला धरुनी न उभे पालाला धरुनी. काळी चंद्रकळा नेसाया मन झालं, चुड्या ग चंदनाला न घेणाऱ्याला सांगल कोण, घेणाऱ्याला सांगल कोण न घेणाऱ्याला सांगल कोण. शिनाऱ्या माझ्या दादा सोडदिंडाच्या मोरक्या, अजून येईना न माझा कापड पारख्या, माझा कापड पारख्या न माझा कापड पारख्या. माझ्या मनाची हाऊस सांगल चुड्या चंदनाला, नवखनाची वसरीन सवती खोली रंधनाला, सवती खोली रंधनाला न सवती खोली रंधनाला. माझ्या मनाची हाऊस सांगल शेतात, कडे ग पाटल्या हातात न सोनं टाकावन थात, सोनं टाकावन थात न सोनं टाकावन थात.
धन्यवाद.